मित्रांनो, जय महाराष्ट्र, नमस्कार. मुंबईतून मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झालाय असंख्य नेत्यांचा प्रवेश, नेत्यांची लागली रांग. मित्रांनो, 3000 ते 3500 गाड्यांचे ताफे घेऊन बहुतांश नेते सगळ्याच पक्षातील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना, मनसे यासह काँग्रेसमधील या जवळजवळ 27 नेत्यांनी केलाय आज मातोश्रीवरती भव्य असा प्रवेश सोहळा. माजी आमदार, यामध्ये काही माजी खासदार, विद्यमान नगरसेवक देखील यामध्ये. मित्रांनो, सविस्तर बघूया कोणकोणते आहेत शिंदेगटाचे नेते, भाजपचे जिल्हाध्यक्ष तसेच राज्य लेवलचे नेते. या सगळ्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला पसंती देत महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशिवाय काही खरं नाही असं म्हणत मित्रांनो आपला प्रवेश सोहळा करून घेतलाय. सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा पहिला मास्टर स्ट्रोक, याचं भाजप शिंदे गटाला सर्वात मोठं वादळ. बघूया मित्रांनो बातमी पुढचा सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेत्यांच्या नावांची यादी आली समोर. पहिलं नाव येतं मित्रांनो जोगेश्वरी मुंबईतून रिपाई आठवले गटाचे उत्तर पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष असणारे आशुतोष निकाळजे यांनी आपल्या सर्व संघटनांसह, सगळ्या सहकाऱ्यांसह जवळजवळ 350 गाड्यांचा ताफा घेत मातोश्रीवरती आज जाहीर प्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा मुंबईतून सुरू झाला तो थेट मातोश्रीपर्यंत गाड्यांची रांग या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळाली. हा छोटा राजन यांचे छोटे बंधू असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालेला हा प्रवेश सोहळा मुंबईतून उद्धव ठाकरेंची बाजू आणखीनच बळकट करतो मित्रांनो. म्हणूनच आशुतोष निकाळजे यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाचा मानला गेलाय. त्यानंतर पुढचं नाव येतंय एल्गार कामगार संघटनेचे मुंबई अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी देखील आपल्या जवळजवळ 30 ते 47 हजार सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यांची संघटना मुंबईच्या वेगवेगळ्या विभागामध्ये काम करते. यांचे संस्थापक अध्यक्ष असून त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन मुंबईत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा भगवा फडकवण्यासाठी तयार राहा असे म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आपल्या 47,000 पदाधिकाऱ्यांसह, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती आज आपला जाहीर पक्षप्रवेश करून घेतलाय. यामुळे मित्रांनो उद्धव ठाकरे यांची ताकद मुंबईत प्रचंड वाढली असून हा प्रवेश सोहळा मातोश्रीवरती आज दुपारनंतर पार पडला. त्यानंतर मित्रांनो पुढचं नाव येतंय कल्याण पश्चिमचे जिल्हाध्यक्ष असणारे कल्पेश किशोर देसाई आणि भाजपचे उपजिल्हाध्यक्ष प्रमोद खंडागळे दोन्ही बड्या नेत्यांनी आता भाजपची साथ सोडली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे नेतृत्व रवींद्र चव्हाण असताना देखील कल्याण डोंबिवलीमध्ये कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत, कार्यकर्त्यांना जपलं जात नाही, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर टाकून नेते पळतात असं म्हणत मित्रांनो खंडागळे आणि कल्पेश देसाई यांनी आपल्या जवळजवळ सगळ्या कार्यकर्त्यांसह हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना घेऊन थेट उद्धव ठाकरे यांची मातोश्री गाठली आणि शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा एवढा भव्य दिव्य होता. कल्याण डोंबिवली इथून सुरू झालेला हा गाड्यांचा ताफा थेट मुंबईच्या टोल नाक्यापर्यंत पोहोचत होता. तोपर्यंत गर्दीच्या गर्दीचे जथ्थे माग पाठोमाग येत होते आणि हा प्रवेश सोहळा बघून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे वारं फिरल्याची चर्चा मुंबईत आता पुन्हा सुरू झाली असून शिंदेगटातील मुंबईतले जवळजवळ 35 नगरसेवक देखील हे पाहून पुन्हा आपली मनस्थिती बदलण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोलत जात आहे. यामुळे उद्धव ठाकरेंनी बरोबर मर्मावरती बोट ठेवत शिंदे गटाला धोबीपछाड केल्याचं सध्या या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळे हा प्रवेश सोहळा उद्धव ठाकरेंच्या मुंबई महानगरपालिकेसाठी खूप महत्वाचा ठरतोय, कारण की एक एक मत महत्वाचं असताना मुंबईच्या प्रत्येक विभागातून, प्रत्येक प्रभागातून हे होणारे प्रवेश ठाकरेंना एकेका मताची बळकटी देऊन मुंबईतल्या सगळ्याच भागावरती उद्धव ठाकरेंचं कसं नेतृत्व सिद्ध होत आहे हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा प्रवेश सोहळा ठाकरेंसाठी खूप महत्वाचा मानला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा नेता येतोय ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सूरज सोनवणे जिल्हाध्यक्ष यासह शिंदेगटाचे हर्षद लब्दे यांनी आपल्या जवळजवळ हजारो कार्यकर्त्यांसह आजच मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि आपला प्रवेश सोहळा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत त्यांनी करून घेतलाय. त्यामुळे त्यांनी देखील आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हा प्रवेश केल्यामुळे उद्धव ठाकरेंची मुंबईच्या वेगवेगळ्या भागात जी ताकद वाढत होती त्याला आता पुरतं बळ मिळाल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्व असेल, मुंबईच्या मीरा भाईंदर, त्याचबरोबर नवी मुंबई आणि ठाणे या भागात यांचं प्रचंड असं मोठं वर्चस्व आहे. याच भागावरती पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालेला प्रवेश ठाकरेंसाठी पुन्हा एकदा नवसंजीवनी देऊन येतोय. याच कारणास्तव भाजप आणि शिंदेगटाची इथे झोप उडवण्याचं चित्र सध्या निर्माण होते आणि हा प्रवेश सोहळा उद्धव ठाकरेसाठी खूप मोठा एक नवीन नावलौकिक मिळवून देणारा ठरतोय. मित्रांनो, त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येते ते म्हणजे मुंबईतूनच मित्रांनो, मुंबईत सामाजिक कार्यकर्ते असणारे सुरेश शेट्टी, साऊथ इंडियन या सगळ्या भागातून दक्षिण भारतीय संघाचे अध्यक्ष असणारे शेट्टी, सुरेश शेट्टी यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला आणि आम्ही संपूर्ण साऊथ इंडियन लोक तुमच्या पाठीशी आहोत. मुंबईमध्ये राहायचं असेल तर उद्धव ठाकरेंची सत्ता मुंबईवरती हवी, मराठी माणसांची सत्ता मुंबईवरती हवी. उत्तर भारतीयांच्या नेतृत्वावर आम्ही काम करणार नाही किंवा तिथे जाणार नाही, असं म्हणत त्यांनी थेट उत्तर भारतीयांना ललकारलंय. परंतु उद्धव ठाकरे यांच्या मराठी माणसांना उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही ठाकरेंचे हात बळकट करणार, असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा झालेला प्रवेश सोहळा दक्षिण भारतीय, ते मग तेलुगू असतील, कर्नाटक असतील किंवा तमिळ असतील, या सगळ्यांना एकत्रित करून सुरेश शेट्टी यांनी आपला हा प्रवेश सोहळा करून घेतल्यामुळे मुंबईत मात्र ठाकरेंच्या नेतृत्वाला आता तडजोड करण्यात येणार नाही. ठाकरे मात्र भाजपला प्रचंड टेन्शनमध्ये आणण्यास आता तयार झाले आहेत. मित्रांनो, याच वेळी सध्या शिवसेना उपनेते विजय साळवी, उपनेते अल्ताफ शेख, साईनाथ तरे, लोकसभा प्रमुख, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, जिल्हा संघटक रेखा कंटे यांच्यासह सर्व शिवसेना नेते यावेळी उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी यांना मार्गदर्शन केलं असून आगामी काही दिवसामध्ये कल्याण डोंबिवली, ठाणे, नवी मुंबईचा दौरा करणार असून त्यावेळेस देखील असे प्रवेश होतील, असं उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांना सांगितलंय. हे प्रवेश सोहळे असली आणि खऱ्या शिवसेनेकडे होत असल्याने खरी शिवसेना कुणाची हे आता सांगायची गरज नाही, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, आताच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नाणं खणखणीत चालू लागलं असून याची भीती मात्र भाजपच्या दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळ्याच नेत्यांना सुरू झाली आहे आणि आगामी काळामध्ये भाजपला खूप मोठ्या टेन्शनमध्ये टाकण्यास उद्धव ठाकरे माहीर झालेत, हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, यासह हे सगळे नेते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेसाठी काम करतील ही त्यांनी शपथ घेतली. आपणही यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे भाजपला, शिंदेना जड झालेत का? प्रतिक्रिया द्या.